नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपल्या महाराष्ट्राला हादरवणारी सर्वात मोठी अपडेट आहे. आपल्या लाडक्या बहिणींसह लोकप्रिय योजनांचा ताण, राज्यावरील कर्जाचा बोजा नऊ लाख कोटींवर, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही सर्वात मोठी अपडेट काय आहे, जसं की लाडक्या बहिणींसह लोकप्रिय योजनांवरती कशा पद्धतीने ताण या ठिकाणी निर्माण होतो आहे व राज्यातील कर्जाचा बोजा हा दिवसेंदिवस या ठिकाणी कशा पद्धतीने वाढत आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडक्या बहिणींसह लोकप्रिय योजनांचा ताण, राज्यांवरील कर्जाचा बोजा नऊ लाख कोटींवर. बघा अपडेट काय सांगतोय, लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसह इतर लोकप्रिय घोषणांमुळे राज्यांवरील कर्जाचा बोजा महाराष्ट्र डेबिट बर्डन वाढल्याचं दिसतंय. या वर्षाअखेरीस राज्यांवरील कर्जाचा बोजा नऊ लाख कोटीपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. निवडणूक काळात केलेल्या योजनांची घोषणा आणि विस्कटलेली आर्थिक घडी बसवण्यासाठी या कर्जाचा बोजा या ठिकाणी वाढत चालला आहे. जून अखेरीस आठ लाख पंचावन्न हजार तीनशे सत्त्याण्णव कोटी रुपयांपर्यंत कर्ज या ठिकाणी पोहोचलं. या आर्थिक वर्षाच्या पहिल्याच तिमाहीत चोवीस हजार कोटीचं कर्ज राज्य सरकारने घेतलंय. त्यामुळे नऊ लाख बेचाळीस हजार दोनशे बेचाळीस कोटी रुपयाचं कर्ज या आर्थिक वर्षात होण्याची शक्यता वित्त विभागाने वर्तवली आहे. बघा, राज्य सरकारला स्थूल उत्पन्नाच्या पंचवीस टक्के कर्ज घेता येतं, मात्र आतापर्यंत अठरा टक्के कर्ज घेण्यात आलं आहे. या वर्षाच्या अखेरीस राज्य सरकारला कर्जावरील व्याज चौसष्ट हजार सातशे एकोणसाठ कोटी रुपये लागणार आहे, द्यावं लागणार आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसह इतर लोकप्रिय योजनांच्या घोषणेमुळे राज्यांवरील कर्जाचा बोजा वाढत चालल्याचं दिसतंय. बघा, महाराष्ट्र डेबिट डिटेल, राज्यावरील कर्जाचा डोंगर कशा पद्धतीने आहे. सन दोन हजार बावीस तेवीस सहा लाख एकोणतीस हजार दोनशे पस्तीस, त्यानंतर सन दोन हजार तेवीस ते चोवीस सात लाख अठरा हजार पाचशे सात, त्यानंतर दोन हजार चोवीस ते पंचवीस आठ लाख एकोणचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर. या विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण यासारख्या खर्चिक लोकप्रिय योजनांमुळे राज्याच्या तिजोरीवर प्रचंड ताण आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी याचा वारंवार ओझरता उल्लेखही केला आहे. आता या योजनांचा बोजा केवळ तिजोरीवरच नाही तर राज्यांच्या आर्थिक स्थितीवरही पडू लागल्याचं समोर आलं आहे. कारण राज्यांवर कर्जाचा बोजा सास-, सातत्यानं वाढत असून आर्थिक वर्ष संपेपर्यंत नऊ लाख नऊ ते दहा को दहा लाख कोटीपर्यंत हे कर्ज जाईल असा देखील या ठिकाणी अंदाज व्यक्त होत आहे. बघा, शेतकरी संकटात पण तिजोरीवर ताण.
आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदींनी ज्याची रेवडी म्हणून हेटाळणी केली होती, अशा योजनांवर अनावश्यक खर्च होत असल्याचा फटका काही चांगल्या योजनांना बसत असल्याचंही गेल्या काही वर्षात दिसलंय. दुष्काळ आणि अतिवृष्टीच्या या दुष्टचक्रात शेतकरी सापडला असताना कर्जमाफीचं निवडणूक आश्वासन हे महायुतीला पूर्ण करता आलेलं नाही. याशिवाय अनेक योजनांना घरघर लागलेली असताना कर्ज आणि त्यावरचं कर्ज आणि त्यावरचं भरमसाठ व्याज याचा ताण राज्याची तिजोरी किती काळ सहन करणार असा प्रश्न देखील आता उपस्थित केला जात आहे. बघा, मराठवाड्यात एक पॉईंट पंचवीस लाख महिलांचा लाभ बंद. आपल्या मराठवाड्यातील एक लाख पंचवीस हजार लाडक्या बहिणींचा लाभ आता थांबवण्याची शिफारस करण्यात आली आहे. आठ जिल्ह्यांमध्ये तब्बल आठ जिल्ह्यांमध्ये पासष्ट वर्षांवरील एक लाख तेहतीस हजार तीनशे पस्तीस जणांचे अर्ज हे तपासण्यात आले आहेत. त्यानंतर पासष्ट वर्षांवरील लाभार्थी महिलांनी खोटी कागदपत्र तयार करून लाभ घेतल्याचं देखील उघड झालं. त्यानंतर सरकारने हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही सर्वात मोठी आहे आपल्या महाराष्ट्राला हादरवणारी सर्वात मोठी बातमी आहे. आपल्या लाडक्या बहिणींसह लोकप्रिय योजनांवरती देखील ताण निर्माण होतो आहे आणि राज्यावरील राज्यावरती देखील कर्जाचा बोजा हा दिवसेंदिवस वाढत चालल्याचं आपल्याला दिसून येतो आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.